बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे पोरी. आजपर्यंत तुम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली, माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. अगदी खरं आहे बघ, शंभर टक्के नाही एक लाख टक्के खरं आहे. जे देवानं जमलं नाही तिनं करून दाखवलं बघ. नऊ महिने नऊ दिवस तिनं इथं उदरामध्ये ठेवलं म्हणून आमचा जन्म झाला. आमचा उगम स्थान ती आहे पोरीनं. ए आईची ए ए आपल्या लेकराची वेदना सगळ्यात अगोदर आईला कळते. लेकरांच्या अगोदर तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतात. पण आपल्या लेकरांच्यासाठी आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून आईपेक्षा एक पाऊल पडू टाकन रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी जर हंबरडा फोडून कोण रडत असाल तर त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. हा बाप आणि ही आई आज तुझ्या समोर उभी आहे बघ. ए पोरी, ए ए ए पोरी, एक वर्षाचं व्हायचं जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आज तू आहेस पोरी. कारण तुझ्या बाप आहे, तुझ्या समोर तुझा आई बाप उभा आहे. या राष्ट्रातल्या कित्येक लेकरांना वाटतं आपल्या आई बापाला मिठी मारावी, पण एकदा का ब्रह्मांडामध्ये विलीन झालेला आई बाप परत कधीच येत नसतो बघ खाली आणि आपल्याला मिठीत घेत नसतो. पण तू तू मात्र पोरी हे जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेस पोरा. एक वर्षाचं व्हायचं बघ, एक वर्षाचं. आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी आपल्या आई बापाला कडकडून मिठी मारत होतीस तशीच मिठी आता आपल्या बापाला आणि आपल्या आईला मारायची पोरानं. एवढ्या घट्ट मारायची, आई बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. आणि ते पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी सांगू शकली नाही पप्पा तुम्हाला, पण आज सांगते पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. जोपर्यंत मी मिठी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही. जा पोरी, तुझ्या बापाला आणि तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे बाप पोरी, जा पळत पळत जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरा, मार कडकडून मिठी मार, कडकडून मिठी मार पोरा, मार कडकडून मिठी मार, कडकडून मिठी पोरी. सांग पोरी, त्या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? सांग, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग, सांग मला, सांग मला, या आई बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? सांगा मला पोरी र, या आई बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हा बाप खोटा आहे का पोरी? ही आई खोटी?